पवित्र नद्यांची नावे गल्ल्यांची ओळख, बामखेडा गावाने दिला जातीय सलोख्याचा संदेश. shahada तालुक्यातील बामखेडा गावाने एक आगळा वेगळा उपक्रम राबवत सर्वांच्या कौतुकास पात्र ठरले आहे. गावातील गल्ल्यांना गंगा, यमुना, नर्मदा, ब्रह्मपुत्रा, भीमा, गोदावरी, तापी, कृष्णा यांसारख्या पवित्र नद्यांची नावे देण्यात आली आहेत. धार्मिक सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून घेतलेला हा निर्णय राज्यभर चर्चेचा विषय ठरतो आहे. गावातील सततच्या वादविवादांना पूर्णविराम देण्यासाठी ग्रामपंचायतीने हा अनोखा निर्णय घेतला आहे. यामुळे गावात एकोपा आणि शांततेचे नवे पर्व सुरू झाले. 1959च्या महापुरानंतर पुन्हा नव्याने वसलेल्या या गावात नवीन वसाहतींवर वेगवेगळ्या समाजगटांच्या नावांवरून तंटे होत होते. मात्र सरपंच मनोज चौधरी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी नद्यांच्या नावाने गल्ल्यांची पुनर्रचना करत गावातील भेद मिटवले. याशिवाय बामखेडा ग्रामपंचायतीने स्वच्छता मोहीम आणि जल जीवन मिशन अंतर्गत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. यामुळे सरपंच मनोज चौधरी यांना 26 जानेवारी रोजी दिल्ली येथे विशेष आमंत्रण देण्यात आले होते. बामखेडा गावाचा अभिनव उपक्रम तुमच्या मतानुसार कसा वाटतो? तुमच्या गावात असे उपक्रम राबवावेत का? कमेंटमध्ये नक्की कळवा.
नमस्कार, मी मनोज बनसलाल चौधरी, सरपंच, ग्रामपंचायत बामखेडा तथा तालुका shahada, जिल्हा nandurbar. शोधणे, घर शोधणे हे फार अवघड जायचं. त्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून असं ठरवलं की आपण आपल्या गल्ल्यांना अगोदर जे नावं दिलेली आहेत, जातीवाचक नावं आहेत, काही आध्यात्मिक नावं आहेत, याच्याने कोणाला राग येतो, लढाई भानगडी होतात, कोणाचं मन दुखवलं जातं. याच्यावर पर्याय म्हणून आपण असं करूया की बुवा आपण काहीतरी गल्ल्यांना नाव देऊया. तर मग सर्व मिळून असं ठरलं की बुवा आपण आपल्या भारतातल्या ज्या प्रमुख नद्या आहेत त्यांना एक कृतज्ञता व्यक्त करूया आणि प्रमुख नद्यांची नावं आपण प्रत्येक गल्लीला बोर्डवर फलक लावून नदींचं नाव आणि क्रमांक देऊया, असं सर्व मिळून ठरलं. तशाच पद्धतीने आम्ही आमच्या सर्व गावाला तसेच बोर्ड लावलेले आहेत. आम्हाला बोर्ड वगैरे लावून झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं नव्हतं की आपलं एवढं या गल्लीच्या नावं दिल्याने पूर्ण maharashtraत नाव होईल. एक नाविन्यपूर्ण उपक्रम हा झाला आमचा. आणि आजूबाजूच्या खेड्यांवरती, जिल्ह्यांवरती, तालुक्यांवरती सुद्धा याचा आदर्श घेऊन आपापल्या परीने सरपंचसुद्धा तिथं हे बोर्ड लावण्याचं काम करतायत. याचा आम्हाला जास्त आनंद आहे की एखादी गोष्ट केल्यानंतर त्याचा पॅटर्न निर्माण होतो. तसाच आमच्या बामखेड्याच्या सुद्धा या फलका अनावरणाच्या निमित्ताने एक पॅटर्न निर्माण झालेला आहे. आणि कोणी उत्सुकतेने विचारणा करता की बुवा कसं सुचलं, काय सुचलं. तर एक चांगली गोष्ट आमच्या हातून घडलेली आहे.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.